आपला चटपटीत चना कोळीवाडा तयार झालेला आहे. तर तुम्ही हे चहाबरोबर खायला किंवा मधल्या वेळेत स्नॅक्स म्हणून सुद्धा तुम्ही बनवू शकता. खायला खूपच टेस्टी लागतो आणि करायलासुद्धा खूप सोपा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत चना कोळीवाडा. तर त्यासाठी मी इथं एक कप चणे रात्रभर भिजत घातलेले होते, व्यवस्थित असे भिजलेले आहेत आपले चणे. तर आता आपल्याला कुकरमध्ये याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, दोनच करायच्या आहेत, जास्त नाही आहे. भिजवून घेतलेले चणे मी एका कुकरमध्ये घालून घेतलेले आहेत. तर यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. यामध्ये आपल्याला छोट्या चमच्यानं अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आता आपल्याला याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, जास्त नाही, दोनच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत मी. तर आपले चणे अशा प्रकारे शिजलेले आहेत, जास्त आपल्याला अशा गाळ पण करायचे नाहीत, असे व्यवस्थित आपले चणे शिजलेले आहेत. तर याला काढून आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. इथं आपले चणे व्यवस्थित थंड झालेले आहेत. तर आता यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा हळद, पाव चमचा जिरेपूड, अर्धा चमचा आमचूर पावडर. या ठिकाणी तुम्ही लिंबाचा रससुद्धा घालू शकता. अर्धा चमचा चाट मसाला, एक चमचा कश्मीरी लाल तिखट, एक चमचा धना पावडर. इथं मी दोन चमचे चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, ते घालायचं आपल्याला. दोन चमचे तांदळाचं पीठ. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. दोन चमचे मी पाणी घातलेलं आहे. तर आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या चण्याला कोटिंग बसेल असं आपल्याला पाणी घालायचं आहे. आणखीन थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे यामध्ये. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलेलं आहे. एकूण मी चार ते पाच चमचे पाणी घातलेलं आहे. तर आपल्याला मीठ घालायची सुद्धा गरज नाही, कारण आपण आमचूर पावडर आणि चाट मसाला घातलेला आहे, त्यामध्ये सुद्धा मीठ राहतं, त्यामुळं मीठ घातलेलं नाही. आणि आपण चणे शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ घालायची गरज नाही. व्यवस्थित आपल्या चण्याला कोटिंग झालेली आहे. तर आता आपण हे तळायला घेऊया. आपलं तेलसुद्धा व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर यामध्ये आता आपण कोटिंग केलेले चणे घालूया.
असे आपल्याला सुट्टे सुट्टे करून घालायचे आहेत किंवा तुम्ही एक ठिकाणी जरी घालून नंतर जरी तुम्ही वेगवेगळे करू शकता. अशा प्रकारे आता आपल्याला व्यवस्थित हे तळून घ्यायचे आहेत. थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत हे चणे. खायला खूप छान लागतात असे चटपटीत मसाला चणे किंवा चना कोळीवाडा असं मस्त लागतो. चहाबरोबर तर खूप छान लागतात. आता आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. तर यामध्येच आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. मधून कट मारून घेतलेला आहे आणि आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या न सोलताच घेतलेला आहे मी लसूण. तर चण्याबरोबर व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपले चणे तळलेले आहेत. मिरच्या आणि लसूणसुद्धा व्यवस्थित तळलेला आहे. तर आपण काढून घेऊया. इथे मी एक टिश्यू पेपर घेतलेला आहे, त्यावर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचं आहे सगळं. असे मस्त कुरकुरीत झालेले आहेत आपले काबुली चणे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तर बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता चटपटीत चना कोळीवाडा आपला तयार झालेला आहे. खायला खूप टेस्टी लागतो आणि करायलासुद्धा फार सोपा आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.